नमो रमोला आपल्याबरोबर आलेली आहे सगळ्यांची लाडकी अभिनेत्री Spruha Joshi, जिने आजवर अनेक मालिकांमधून आपल्या भेटीला आलेली आहे आणि संकर्षणमय स्पृहासारखा कवितांचा कार्यक्रमही ती करते. ती खरं तर कविताही करते, अभिनय करते, गाते, अँकरिंग करते, सगळंच करते. मल्टी टॅलेंटेड आहे स्पृहा. स्पृहा, कसं वाटतं आज इकडे येऊन? खूप खूप स्वागत आहे तुझं.
Thank you. आणि सगळ्यांना नमस्कार. हॅलो. एक तर तुम्ही सगळे एवढे छान दिसताय आणि तुमची जी एनर्जी आहे, मला कधीतरी तुमच्यासारखं नाचता यायला पाहिजे असं मला वाटतंय. पण मी रविदादांचे आभार मानते, कारण त्यांनी मला आज इकडे बोलावलं. आणि मी हा गेली इतकी वर्ष हा उत्सव चालू आहे, पण मी पहिल्यांदा इकडे आली आहे आणि मी पहिल्यांदा हे सगळं बघितलंय. आणि आपल्या महाराष्ट्रातला हा सगळ्यात मोठा navratri उत्सव आहे. सो अंबे मातेचं इकडे दर्शन घेतलं या मंदिरामध्ये आणि मग मी इकडे आले. ही एनर्जी इन्फेक्शियस आहे आणि thank you all for coming out here and having a blast over here. आणि I can't wait to join you guys and dance with you guys also. Thank you so much and keep dancing. सगळ्यांना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Navratri to you all. Ambe माते की.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि नमो रमो नवरात्रीला आपल्याबरोबर आलेली आहे सगळ्यांची लाडकी अभिनेत्री Spruha Joshi. हाय, कशी आहेस?
हाय, मी मस्त आहे.
खूप मस्त वाटतं मला तुला भेटून आणि आमच्या डोंबिवलीमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you so much. Thank you.
मला सांग, मस्त स्टेजवरती मस्त डान्स केलास मनसोक्तपणे, किती वर्षांनी नवरात्रीला खेळलीस?
भरपूर भरपूर. ॲक्च्युली मला खरंच नाही आठवत, पण I think शाळेत असताना वगैरे मी शेवटचं नवरात्रीला असं बाहेर जाऊन कुठेतरी काहीतरी garba बिरबा खेळले असेल, पण नाहीतर अदरवाईज मध्यंतरीच्या या सगळ्यात कामच असतं, काही ना काहीतरी गोष्टी निघत राहतात.
काय सांगतेस?
पण खूप वर्षांनी मी अशी काय सगळं फ्री होऊन <laughs> नाचले
लहान असताना तू पण खेळायला जातच असशील, तू आत्ताच म्हणालीस, आणि तेव्हा तू कोणाची तरी फॅन होतीस म्हणून तू जात असशील त्या सेलिब्रिटीजना बघायला. कट्टू आता तुझ्यासाठी इथे सगळेजण आलेत, हे फिलिंग कसं आहे?
मला अजूनही हे सगळं असं खरं वाटत नाही बऱ्याचदा, की अरे खरंच आपल्याला बघायला आलेत का असं होतं. पण आमच्याकडे खूप असं छोट्या प्रमाणावरती म्हणजे असं गल्लीमध्ये छोटूसा एक garba असायचा आणि तिकडे मग कोण खूप तयार होऊन येणार आणि कोण काय काय लुक्स करणार ह्याची खूप उत्सुकता असायची. आणि एक काका आणि एक काकू होते, एक कपल होतं. ते हमखास म्हणजे ते 10 दिवस ते इतके उत्साही होते, 10 दिवस ते असे आता कसे सगळे सजून धजून आले होते तसं सगळं करून यायचं आणि आम्ही असे बघत बसायचो त्यांच्याकडे की हे काय किती भारी आहेत म्हणून. पण ते आमच्यासाठी ॲक्च्युली तेव्हाच्या सेलिब्रिटीज होते की की त्यांना बघायला ॲक्च्युली सगळी गल्ली यायची की आज यांनी काय लुक केलाय.
हो. तू कोणासाठी तरी अशी छान तयार होऊन गेली आहेस का कधी, अशी कोणासाठी तरी? <laughs> कधीच नाही.
कधीच नाही. ते होईपर्यंतच सगळं झालं होतं पुढचं.
<laughs>
सो असं कधी वेळ आली नाही.
कायम असं म्हटलं जातं की प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचं एक रूप असतं. अभिनय क्षेत्र हे असं आहे ना की इकडे अनेक चढ उतार येत असतात. तुला या क्षेत्रात आल्यानंतर असा कधी एखादा अनुभव आलाय का की ज्यानंतर तुला असं वाटलं की माझ्यातलं हे देवीचं रूप आहे ते आता जागं झालंय?
खरं सांगू का, माझ्या नशिबाने मला आपल्या इंडस्ट्रीमध्ये सगळी चांगली माणसं भेटली. त्याच्यामुळे मुद्दामहून असं काहीतरी तो अंगार बाहेर काढावा अशी वेळ टच वूड पण माझ्यावर खरंच आली नाही. माझ्या आसपास जे सगळे माझे सहकलाकार होते त्यांनी मला कायम खूप सेफ फील करवून दिलं आणि ती मला फार चांगली, फार आनंदाची गोष्ट वाटते. कारण मला माहिती आहे की हे प्रिव्हिलेज कदाचित प्रत्येकीच्या वाट्याला येत नाही. पण एक मात्र आहे की कधी वेळ पडली तर तो ते बाहेर येऊ शकतं ह्याची मला खात्री आहे.
तसं वागायचं. हां.
पण फॉर्च्युनेटली आत्तापर्यंत तरी हे जसं आपण टीका करतो तसं कौतुक पण करायला पाहिजे. त्याच्यामुळे मला हेही अतिशय आनंदाने सांगायचं आहे की माझ्याबरोबरचे सगळे सहकलाकार आत्तापर्यंत मला मिळालेले हे अतिशय प्रेमाने आणि खूप ज्यांनी मला फार सुरक्षित वातावरणात इथं वावरू दिलं असे होते.
किती छान. मला सांग, तू आत्तापर्यंत अनेक भूमिका केलेल्या आहेस वेगवेगळ्या आणि मालिकांमधल्या तर सगळ्याच भूमिका गाजल्यात. म्हणजे कल्ट मालिका जर का म्हणायचं झालं तर त्याच्यामध्ये तुझ्या सगळ्याच भूमिकांचा उल्लेख करावा लागेल. उंच माझा झोकापासून सगळेच, एका लग्नाची दुसरी गोष्ट, अग्निहोत्र, खूप मालिका आहेत. मला सांग, तुझ्या आत्तापर्यंतच्या ज्या ज्या भूमिका आहेत त्यातलं कोणतं पात्र नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उपवास करू शकेल आणि कोणतं एक पात्र जे 2 दिवसातच तो उपवास तोडून टाकेल?
बापरे, कसला प्रश्न आहे हा. मला असं वाटतं की रमा जी होती किंवा सत्यभामा, इनफॅक्ट रमा ही पेक्षाही जास्त सत्यभामा लोकमान्यमधली, ती अशी आहे की जर का एकदा तिने ठरवलं की मी 9 दिवसाचे 9 उपास करणार आहे, म्हणजे 9 दिवस, तर ती ते पार करूनच दाखवेल. म्हणजे तेवढी काय शक्ती किंवा जिद्द त्यांच्यात आहे. आणि मला असं वाटतं की कोण 2 दिवसातच कंटाळेल तर त्यातल्या त्यात जी ईशा होती एका लग्नाची तिसरी गोष्ट ती कदाचित असं म्हणेल की ठीक आहे ना ओम, आता बास झाले उपास बिपास, सापडलो आपण एकमेकांना, पुरे झालं. त्याच्यामुळे ती तिथेच थांबेल.
कसं करेल?
हां, तर कदाचित. पण किती मस्त प्रश्न विचारलास तू, मी कधीच असा विचार नाही केला.
स्पृहा म्हणून कशी आहेस पण तू? स्पृहा म्हणून काय करशील? म्हणजे सासूबाईंना इम्प्रेस करायला म्हणून उपास करशील की असं तुला वाटतं म्हणून करशील?
काय माहिती, <laughs> मी कधीच इम्प्रेस करायला म्हणून त्यांना काहीच केलेलं नाही आतापर्यंत, फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली.
ते तुझ्यासाठी ते मला वाटतं एफर्टलेस आहे, त्या आपोआप इम्प्रेस झाले असतील तुझ्यासाठी.
ते खरंच त्या त्या खरंच जेव्हा मी अगदी पहिल्यांदा त्यांना भेटले होते तेव्हापासूनच त्या माझ्यासाठी म्हणजे जशी माझी आई आहे तशा त्या आहेत. सो आमचं ते इम्प्रेस करायच्या पलीकडचं <laughs> नातं आहे. पण माझ्यात तेवढी ड्राईव्ह नाही, हे पण मी अगदी मनमोकळेपणाने सांगू शकते की कुठलाच असा पण नाही किंवा आपण काय म्हणतो कुठलीच अशी, आपण दरवर्षी एक रेझोल्युशन करतो ना न्यू इयरला, कुठलंही रेझोल्युशन माझं कधीच ठरवलेलं पूर्ण होत नाही. सो ती ड्राईव्ह जरा माझ्यात कमी आहे असं ठरवून काही करायची.
आणि आता संकर्षण स्पृहाचे पण प्रयोग जोरदार चालू आहेत. सो आता त्याबद्दल काय सांगशील? आता नुकतीच ॲक्च्युली मला मुलीचं इतकं कौतुक वाटतंय, ती आत्ता दुबईहून काल आलेली आहे आणि त्यानंतर ती आज इथे आली आहे डोंबिवलीमध्ये. किती किती कमाल गोष्ट आहे यार ही.
पण ना D to D प्रवास आहे, दुबई टू डोंबिवली. <laughs> पण त्याच्यात मजा आहे, म्हणजे मला लोकांना भेटायला, त्यांच्याशी गप्पा मारायला, त्यांच्यामध्ये रमायला आवडतं. आणि मला असं वाटतं नवरात्रोत्सव असेल किंवा आपले सगळे जे सण असतील ते आपल्याला ती संधी देत असतात परत परत अशा पद्धतीने मज्जा करायची. सो आत्ताच ही सगळी धावपळ धडपड करण्यात गंमत आहे किंवा अर्थ आहे.
अर्थ आहे.
सो जोपर्यंत जमतंय तोपर्यंत मज्जा करून घ्यायची.
क्या बात आहे. पण त्यावेळेस तेव्हा सुद्धा प्रेक्षक भेटायला येतात, म्हणजे ब्रेकमध्ये असू देत किंवा नाटक संपल्यानंतर असू दे, कार्यक्रम संपल्यानंतर, तेव्हा तुला असं काही येऊन कोणी असं काहीतरी सांगितलंय का की ज्यांनी तुला असं वाटलं की एक म्हणतो ना की ते आपल्या डोक्यामध्ये कायम राहतं आणि त्यांनी कधीतरी ना खूप प्रभाव पडतो आपल्यावरती?
आपण एखादी गोष्ट खूप आपल्या आपल्या पद्धतीने करत असतो, त्याचा कोणावरती इम्पॅक्ट होतोय की नाही आपल्यापर्यंत बऱ्याचदा तितक्या टोकदारपणे पोहोचत नाही. आपल्यासाठी ती खूप रोजची गोष्ट असते, रुटीनची गोष्ट असते. पण प्रयोगानंतर आत्ता पुरुषचे प्रयोगही सायमल्टेनियसली चालू आहेत नाटकाचे, त्यातली जी भूमिका आहे ती अशी तू म्हटलीस तो जो अंगार बाहेर काढणारी प्रत्येक मुलीच्या आतला, तशी ती भूमिका आहे. आणि मला असं वाटतं की मी खूप लकी आहे, मला अशी वेगवेगळी कॅरेक्टर्स करायला मिळालीत आत्तापर्यंत. तर पुरुष बघून ज्या महिला भेटायला येतात मागे किंवा ज्या मुली भेटायला येतात, ज्या अगदी नुकत्या नुकत्या शाळेतनं पास होऊन कॉलेजमध्ये गेलेल्या असतात, तर एक मुलगी आत्ता रिसेंटली आमचा एक प्रयोग झाला तेव्हा मला भेटायला आली आणि मागे म्हणाली की ताई, आत्ता हे नाटक पाहिलं ना मी आजपासनं घरी जाऊन आईबाबांना सांगणार आहे की मला सेल्फ डिफेन्सचा क्लास लावायचा आहे. सो ती पॉवर मला माझ्यात पाहिजे. आणि मला इतकं बरं वाटलं हे ऐकून की अशा पद्धतीने समजा आतून त्यांना वाटत असेल एखादी गोष्ट आपल्या एका छोट्याशा कामामुळे, भूमिकेमुळे, तर याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही.
खरंय, खरंय. आणि मला वाटतं यातूनच खूप जास्त समाधान मिळतं आणि काम करायला अजून जास्त छान ऊर्जा मिळते ना.
अगदी बरोबर.
किती छान, मला खूप मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. आणि एरवी आपण कायम वेगवेगळ्या नाटक किंवा काही मालिका असू दे त्या निमित्ताने भेटतो आणि आज ह्या निमित्ताने भेटलोय, सो मला खूप मस्त वाटतंय आणि दरवर्षी तू इथे यावंस अशी माझी इच्छा आहे. <laughs>
<laughs> Hope so. दरवर्षी येता येईल, कारण हे दिवस असे असतात की ज्याच्यात मी मगाशी म्हणलं तसं खुलके जे म्हणतो तशी मजा करता येते.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि नवनवीन भूमिकांमधून अशीच येत राहा आमच्यासमोर.
Thank you, thank you Madhura, thank you Kalakruti media, thank you.
Thank you, thank you.